कन्नड तालुक्यातील करंजखेड या गावात आमदार उदयसिंग राजपूत आले होते. त्यावेळी संतप्त झालेल्या मराठा बांधवांनी त्यांना मराठा आरक्षणाबाबत विचारणा केली. त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. यावर प्रतिक्रिया म्हणून करंजखेड गावातील गावकऱ्यांनी आमदार साहेब वापस जा, वापस जा, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणाबाजी करत उदयसिंग राजपूत यांची गावातून हकालपट्टी केली. त्यांना गावात प्रवेश दिला नाही. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
वापस जा, वापस जा, आमदार वापस जा, वापस जा, वापस जा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
या बोनीचं या बोनी किंवा तुम्ही लाईनीच्या बद्दल बोलले, गोष्ट अशी असते, जेव्हा विषय जो चालतो त्याच विषयावर बोलता येतं आणि दुसरा विषय जो असतो तो ऐकून घ्या. पण तुम्ही जे विषय अधिवेशन घेऊन राहिले, त्याच्यात काय चान्स देऊ राहिले ते? आणि मग जाऊ द्या, मला जर पुरे तालुक्याची म्हणणं आहे आणि मला म्हणण्यामध्ये माझा काही वाईटपणा होता त्याच्यामध्ये, चांगलाचपणा होता त्याच्यामध्ये.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं. आमदार साहेब वापस जा, वापस जा, वापस जा, आमदार साहेब वापस जा. एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. वापस जा, वापस जा, आमदाराने वापस जा, वापस जा, वापस जा, आमदारांनी वापस जा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.